Meeshoवरून दोन पार्सल आलेले आहेत. चला आपण काय आहे ते बघूया. हे आहे ॲक्टिवाचा सीट कवर मी ऑर्डर केलेला आहे मिस्टरांसाठी. मिस्टरांना गिफ्ट दिलेला मी, पण ते बोलले की तूच ओपन कर, सो मीच ओपन करते. मला फार आवडला, रिजनेबल रेटमध्ये होता. आणि हे आहे फर्टिलायझर, खताची गरज आहे झाडांना असं वाटलं म्हणून मी हे खत ऑर्डर केलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची ही पाच खतं आहेत, खूप रिजनेबल रेटमध्ये मला वाटली, त्याच्यामुळे मी ही ऑर्डर केली आहे. तुम्ही कधी ही खतं यूज केली आहेत का मला कमेंट करून सांगा, कारण मी कधीच यूज केलेलं नाही आहे. ह्याचा वापर कसा करायचा हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. सीट कवर खूप छान दिसतोय. हे छोटंसं पॉकेटसुद्धा आहे.
इंग्लिश,
मुलगी शाळेतून घरी आली आहे आणि शाळेचा तिचा एक्सपिरियन्स ती सांगते, कसा होता तिचा दिवस, तिने काय केलं तिकडे, कशी मस्ती केली, किती मज्जा केली, काय खाल्लं, काय नाही, काय शिकवलं टीचरने, सगळं काही ती सांगत बसले. तिचा एक्सपिरियन्स ती शेअर करते आहे. तसं आम्ही घरी येतो तेव्हापासूनच करते म्हणा, पण आता घरी आली आहे तरी पण चालूच आहे तिचा एक्सपिरियन्स शेअर करणं.
नंतर थोडी अभ्यास केला, नंतर आम्ही लंच खाल्लं, नंतर आम्ही ही टीचरने आम्हाला कार्टून लिहून दिलं, कार्टून दिला होता, कार्टून दिला होता, कार्टून कसं देतात? कार्टून.